हा ज्वारीच्या पिठापासून बनलेला उत्तप्पा घरच्यांना खाऊ घालायचा आणि घरच्याकडून कौतुक करून घ्यायचं. एवढा जबरदस्त लागतो ना की घरचे मला विचारत होते आता परत कधी बनवणार. एवढा सोपा आणि झटपट होतो. मग त्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं, त्याच वाटीने अर्धी वाटी घ्यायचा रवा आणि अर्धी वाटी घ्यायचं दही. दही जर जास्त आंबट असलं तर कमी घेतलं तरी चालतंय. मीठ टाकायचं चवीपुरतं आणि पाणी टाकून आहे ना त्याला मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं. ते आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं बॅटर आणि खाण्याचा सोडा आहे ना अर्ध्याचा पण अर्धा चमचा टाकायचा. बॅटर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं का थोडासा फेस आल्यासारखा होतो. बॅटरवर झाकण ठेवून पंधरा मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं. पंधरा मिनिटानंतर बॅटर मस्त रेडी झालं आहे. आता काय करायचं, त्याला जास्त मिक्स नाही करायचं, जसं आहे तसंच ठेवायचं आणि पॅन किंवा तवा ठेवायचा गरम करायला. आणि गरम झालं का एक पळी टाकून द्यायची, त्याला बिलकुल वरून पळीने फिरवायचं नाही बरं का. फक्त पॅनला किंवा तव्याला हलकंसं हलवायचं, मग ते आपोआप जागेवर पांगून जातं. जास्त पण नाही पांगवायचं, जाडसरच असतं. आणि एक मिनिट आहे ना याला मीडियम गॅसवर ठेवून द्यायचं. एकदम मस्तपैकी जाळी पडते बघा. आणि आता तेल टाकायचं आणि आलटी पलटी करून दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं. आणि तेल नसेल ना टाकायचं तर तरी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. नॉनस्टिक तव्यावर आहे ना तेलाची सुद्धा गरज नाही पडत. तर डाएटवाल्याला एकच नंबर हे आहे ना, हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.